आज हमारा गणतंत्र दिवस है, आज का दिन है बड़ा महान, आज के दिन सब एक हो करके बोल जय जय हिंदुस्तान. श्रोते हो, नमस्कार. तुम्ही कसा साजरा केलात आपला 76वा प्रजासत्ताक दिन? माझा या सोहळ्याची सुरुवात 2 जानेवारीलाच झाली. कोथरूड सांस्कृतिक मंडळानं सिर्फ संस्थेच्या सुमेधा चिथडे यांना बोलावलं होतं. इतरही काही संस्थांनी एकत्र येऊन सैनिकांना पत्र आणि तिळगुळ पाठवण्याचा हा कार्यक्रम होता. सैनिकांसाठी आर्थिक मदतही यावेळी गोळा करण्यात आली. सुमेधाताईंनी सीमेवर लढणाऱ्या सैनिकांचे व्हिडिओ दाखवून त्यांच्या हाल अपेष्टांचं दर्शन घडवलं. यावर्षी म्हणजे 2025 साली भारतीय संविधानाला 75 वर्षे पूर्ण होत आहेत. अखिल भुसारी नागरी मंचानं या विषयाचं महत्त्व लक्षात घेऊन प्रजासत्ताक दिन सोहळ्याला प्रमुख पाहुण्या म्हणून ॲडव्होकेट सौ विभावरी बिडवे यांना बोलावलं होतं. भारतीय संविधानाविषयीचा त्यांचा गाढा अभ्यास त्यांच्या यावेळच्या मार्गदर्शनातून जाणवला. आपल्या आजच्या या व्हिडिओतून तुम्हीही सगळ्यांनी जाणून घ्या भारतीय संविधान आणि सगळे मिळून आठवण ठेवूया आपल्या सैनिकांच्या कष्टांची. त्यांच्याच जीवावर तर आपण स्वातंत्र्य उपभोगतोय ना. आणि म्हणूया भारत माता की जय.
राष्ट्राय स्वाहा इदं नमः. आणि खरं तर हे जगणं जे सुंदर आहे ना, अशा विषयासाठी जगणं सुंदर कसं असू शकतं, का असू शकतं, कुणामुळे असू शकतं आणि आपण का तसं जगावं? आज काय गरज आहे? आम्ही तर स्वातंत्र्योत्तर काळात जगतोय. मग मी राष्ट्राचं देणं काय आहे, तो माझ्या जगण्याचा विषय. आणि हे जगणं इतकं सुंदर गेले दोन तप आहे की ते सुंदर कसं झालं, कोणामुळे झालं, तोच सगळा प्रवास आपल्यासमोर मांडणार आहे. म्हणजे मला ओव्हर कॉन्फिडन्स नाही, अगदी नेमका आत्मविश्वास आहे, कारण ते जगणंच कुठंतरी किती एक योजने आपल्या कल्पनेपलीकडचं आहे. तर म्हणून नक्की हा माझा निरोप आपल्या आधी मनात पेटून घ्या आणि तो इतरांपर्यंत पोहोचवा. Tell them others for your tomorrow. आपल्या प्रत्येकाच्या, आपल्या पुढच्या पिढ्या ज्या आहेत ना, आणि आपलं पण उद्याचं जगणं, हे सगळं सुरक्षित करण्याची जी माणसं, जी तरुणाई आज आपला आज देत आहेत ना, त्यांचं आपण स्मरण ठेवूया. नेक्स्ट. मी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करते की राष्ट्राला आपल्या आजपर्यंत ज्यांनी सर्वोच्च प्राणांचं बलिदान देऊन आपल्या सगळ्यांचं रक्षण केले, त्यांच्या स्मृतीसाठी क्षणभर उभे राहूया.
फिर खून से लथपथ काया, फिर भी बंदूक उठा के 10-10 को एक ने मारा, फिर गिर गए होश गवा के. जब अंत समय आया तो, जब अंत समय आया तो कह गए कि हम मरते हैं. खुश रहना देश के प्यारो, खुश रहना देश के प्यारो, अब हम तो सफर करते हैं, अब हम तो सफर.
नोकरी व्यवसायातली आपली जबाबदारी संपवून तुम्ही इथे आलेला आहात आणि तरी सुद्धा तुम्हाला अशा प्रकारे एकत्र यावंसं वाटतं, काही चांगलं काम करावंसं वाटतं, तर ही खरी लोकशाही आहे. कारण लोकसहभाग म्हणजेच लोकशाही. आणि अक्षरशः कुठल्याही पुस्तकात काहीही लिहिलेलं असू देत, पण जर लोकांचा सहभाग असेल आणि लोक उत्तम असतील तरच ते उत्तम प्रकारे साध्य होऊ शकतं. आणि हे मी अजिबात म्हणत नाही, कोणी एकेकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की कॉन्स्टिट्यूशन कितीही चांगली असू देत, कितीही उत्तम त्याच्यामध्ये लिहिलेलं असू देत, पण जर ती राबवणारी माणसं आणि अर्थातच इलेक्टेड नेते, निर्वाचित नेते हे जर उत्तम नसतील तर त्याचं काहीही चांगलं होणार नाही. आणि ते जर चांगले असतील तर आपण खूप पुढे जाऊ, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. ग्रॅनविल ऑस्टिन म्हणून एक आपल्या अभ्यास म्हणजे ब्रिटिशर जरी होता तरी सुद्धा भारतीय संविधानाचा त्याचा अतिशय चांगला अभ्यास होता आणि त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की कॉन्स्टिट्यूशन्स आर इनर्ट, म्हणजे त्याच्यामध्ये काही नसतं, ती एक लेखमाला असते, लेख असतो, दस्तऐवज असतो, पण ते जे राबवतात त्या माणसांवर ती डिपेंड असते आणि ती माणसं तुम्ही आहात याचं मला अतिशय अतिशय कौतुक वाटतं आहे. पण आम्हाला त्या टेकडीवर जायला रस्ता नाहीये आणि त्या टेकडीवर जाण्यासाठी रस्त्याची गरज आहे, ही नागरिकांची गरज आहे. मुळामध्ये पर्यावरण सांभाळणं ही अक्षरशः एका ग्लोबला, पृथ्वीला वाटत असणारी सर्वात प्रमुख गरज आज आहे.
आणि ह्या पर्यावरणाचा संविधानामध्ये पण ती रिफ्लेक्ट होत आहे. अनेक जण संविधानामध्ये त्याचा अंतर्भाव करत आहेत, कारण की शाश्वत जीवनशैली हे एक खूप मोठं आव्हान आपल्या समोर आज आहे, अख्ख्या अख्ख्या पृथ्वीसमोर आहे. त्या पर्यावरणासाठी असं काहीतरी काम होणं, त्याच्यासाठी आम्हाला रस्ता हवा असं वाटणं, त्याच्यासाठी इथे मदत मागणं आणि त्या मदतीला अनुसरून तुम्ही इथे कुठेतरी स्थानिक स्वराज्य संस्थांना अप्रोच करणं, आपण नगरसेवकांना अप्रोच करणं आणि त्यांना अशा पद्धतीने कार्य करायला लावणं, हा धोरणात्मक निर्णय घ्यायला भाग पाडणं, ही एक छोटी गोष्ट ह्या स्वरूपात तुम्हाला आता इथे उदाहरण म्हणून दिसली. पण अनेक मोठ्या मोठ्या गोष्टीत आपण असं एकत्र येऊ. आपल्या संस्कृतीत आपण ह्या सगळ्या शासनाच्या, प्रशासनाच्या सगळ्या मूल्यांचा विचार करून ठेवला होता. तेव्हा युरोपमध्ये भयंकर भयंकर वाईट परिस्थिती होती, भयंकर संघर्षातून जात होते ते सगळेजण, कारण राजाने स्वतःकडे देवत्व घेतलं होतं आणि राजाला सर्वाधिकार त्यांनी घेतले होते आणि नागरिकांची एकूणच पिळवणूक होत होती. दुसऱ्या बाजूला चर्च नावाची एक इन्स्टिट्यूट खूप मोठी झाली होती आणि त्या चर्चनी सर्व प्रशासन हे आपल्या हातात घेतलं होतं. अमर्यादित कर नागरिकांवर लादले होते, नागरिकांना कुठलीही स्वातंत्र्य नव्हती. राजा, सरदार, उमराव, ते ज्या काळी जे काय कोण होते, फ्युडल सिस्टीम वेगळी होती. म्हणजे लोक अक्षरशः शेती करायचे, इतर छोटे मोठे धंदे करायचे आणि प्रचंड कर भरावे लागले होते आणि सर्वत्र सर्वजण गांजून गेले होते. आणि त्या दरम्यान जी काही उलथापालथ झाली, अनेक अनेक सामाजिक विचारवंत निर्माण झाले, थोडीशी प्रेसची सुरुवात झाली, त्याच्यामुळे हे विचार पसरले आणि नागरिक सुद्धा खूप सजग झाले. आणि नागरिकांनी जी जी क्रांती केली, जे जे ज्या ज्या चळवळी केल्या, त्यातून जी उलथापालथ झाली त्याला आपण युरोपचं प्रबोधन पर्व म्हणतो. आणि त्याच्यानंतर जी मूल्य त्याच्यातून बाहेर आली ती होती स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. फ्रेंच राज्यक्रांतीचा जर आपण विचार केला तर म्हणजे 16व्या लुईसला गिलोटीन खाली नागरिकांनी ठरवून मारलं, म्हणजे त्याला हत्येची शिक्षा देण्यात आली, कारण की अक्षरशः अमर्याद अधिकार त्यांनी घेतले होते आणि अत्यंत जुलूम होत होते नागरिकांवर आणि त्याच्यामुळे तो गेला आणि त्याच्यानंतर त्यांनी संविधानाची निर्मिती केली. अमेरिका ब्रिटनपासून वेगळी झाली आणि त्यांनी त्यांचे हक्क मांडले आणि त्यांनी त्यांचं संविधान निर्माण केलं. ब्रिटनकडे राजेशाहीच होती, अजूनही आहे, पण ब्रिटनमध्ये या सगळ्याचा उगम झाला की त्यांनी 13व्या शतकापासून राजाकडून काही अधिकार घ्यायला सुरुवात केली. म्हणजे खदखद जी असते ना ती तिथे सर्वप्रथम सुरू झाली आणि त्यांनी राजाकडून अधिकार घ्यायला सुरुवात केली.
आपण काय म्हटलं तर आम्हाला एक भारताला एक लोकशाही गणतंत्र सार्वभौम राष्ट्र निर्माण करायचं आहे. त्याच्यामध्ये त्यानंतर सोशालिस्ट आणि सेक्युलर, समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द नंतर ऍड झाले, पण सुरुवातीला आपलं काय होतं तर लोकशाही सार्वभौम गणतंत्र आम्हाला स्थापन करायचं आहे. आणि त्या गणतंत्राने काय करावं तर आम्हाला न्याय द्यावा. तर न्याय कुठल्या पातळीवर द्यावा? सामाजिक पातळीवर द्यावा, राजनैतिक पातळीवर द्यावा आणि आर्थिक पातळीवर द्यावा. अर्थातच आर्थिक विषमता होती, आम्हाला सर्वांना न्याय द्यायचा होता. राजकीय द्यावा, कारण की राजकारणामध्ये आम्हाला सर्वांना सामावून घ्यायचं होतं. आपण सर्वांना मतदानाचे अधिकार दिले, तसं राजकीय सहभागाचे अक्षरशः आज आपण म्हटलो की आम्हाला देशाचा पंतप्रधान व्हायचा आहे तर आपण होऊ शकतो, म्हणजे प्रॅक्टिकली होऊ शकतो की नाही वेगळी गोष्ट, पण आपण जनतेतून तो पंतप्रधान निर्माण करू शकतो, नेमू शकतो. तर ही जी व्यवस्था दिली तर हा तो राजनैतिक न्याय होता. आणि सामाजिक न्याय म्हणजे सुद्धा जातींचा, विषमतेचा, स्त्री पुरुष भेदांचा, सर्व प्रकारच्या भेदभाव नष्ट करून एकूण एक छान चांगलं उत्तम राष्ट्र निर्माण करणं. तर हे आपल्याला म्हणजे हा न्याय होता. स्वातंत्र्य दिलं विचारांचं, उपासनेचं, धर्मश्रद्धेचं पूर्णतः एक्सप्रेस करण्याचं स्वातंत्र्य आणि समता दिली ही संधींची. म्हणजे एक राजकीय व्यवस्था देते की व्यवस्था कशा असतील एकूणच, की एक्झिक्युटिव्ह कार्यकारी ज्याला म्हणतो, किंवा कायदे करणारी व्यवस्था कशी असेल, कायदे राबवणारी म्हणजे एक्झिक्युटिव्ह, आणि ह्याच्यावर कोणाचा अंकुश असेल का, न्याय व्यवस्था कशी असेल, ह्या व्यवस्था एकमेकांवर अवलंबून असतील का, म्हणजे एक व्यवस्था दुसऱ्याला निवडतीये, दुसरी व्यवस्था तिसऱ्याला काढून टाकतीये, असं काही आहे का? अवलंबित्व किती असेल आणि स्वातंत्र्य किती असेल, ह्या गोष्टी त्याच्यामध्ये असतात की न्याय व्यवस्था कसं काम करते. आणि पुन्हा आपण दोन गृहांची संसदीय पद्धत स्वीकारलेली आहे, तर त्यांचे वेगवेगळे अधिकार, त्याच्यामध्ये निवडणुका कशा होतील, निर्वाचित आयोग काय असेल, नागरिकांची कर्तव्य काय असतील, मूलभूत अधिकार काय असतील, मार्गदर्शक तत्व काय असतील, म्हणजे राज्यांनी कशा पद्धतीने काय काम करावं हे असेल, अशा सर्व प्रकारच्या गोष्टी असतात. न्याय व्यवस्था गोष्टी असते. त्याच्यानंतर आपण दुहेरी गोष्ट स्वीकारलेली आहे की केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार. आणि आपलं संविधान हे आता 75 वर्षापूर्वी कोणीतरी एक ही उद्देशिका मांडली, आजपासून 200 वर्षानंतर काय परिस्थिती असेल, आपण निश्चितच म्हणू शकतो की सर्व जाती व्यवस्थेचा अंत झालेला असेल आणि सर्व समरस त्यांनी आयुष्य जगत असतील. मग तेव्हा आपल्या पुढे काय उद्देश असेल तर तो खूप काहीतरी वेगळा असेल, कदाचित तंत्रज्ञान, कदाचित पर्यावरणाच्या संदर्भात असेल, आणि ह्या गोष्टी त्या बदललेल्या काळाप्रमाणे ऍड करता याव्यात म्हणून आपण आपलं संविधान थोडंसं लवचिक ठेवलेलं आहे, तो धर्मग्रंथ नाही आहे. म्हणजे आज आपण म्हणतो की आपल्याला संविधानाला धर्मग्रंथ मानायला पाहिजे. धर्मग्रंथाचा अर्थ म्हणजे ते तेवढेच रिस्पेक्टेबल असतात, त्या त्या काळचं तेवढंच ज्ञान असतं, अगदी स्मृतींमध्ये पण होतं, पण ते काळानुरूप बदलत नाही म्हणून आपण त्याला धर्मग्रंथ म्हणतो. आणि संविधान हे काळानुरूप बदलतं, म्हणजेच ते थोडं लवचिक असतं, म्हणजेच त्याला दुरुस्तीचा अधिकार असतो.